विटा तहसील तसेच पंचायत समिती येथे तलाठी ग्रामसेवक यांची जुनी पेन्शन योजना चालू व्हावी यासाठी बेमुदत आंदोलन. Kiran Bhagat, M M news, Vita.
एकच मिशन, जुनी पेन्शन. कोण म्हणतात येत नाही?
आज शासनानं पुकारलेला हा जो संप आहे यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी संघटना सहभागी आहेत. आम्ही मध्यवर्ती संघटनेत संलग्न आहोत. आमची तलाठी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना उपशाखा खानापूर विटा. मी अध्यक्ष खानापूर विटा तलाठी संघटना सतीश साळुंके आज ह्या संपाबाबत निवेदन करतो. जुनी पेन्शन मिळावी यासाठी आज संपाचा पहिला दिवस आहे. राज्यातील सुमारे सतरा लाख कर्मचारी जुनी पेन्शन मिळावी यासाठी संपात सहभागी झालेले आहेत आणि नागपूर अधिवेशनामध्ये आमचे दोन दोन लाख कर्मचारी तिथं नागपूर अधिवेशनात गेलेले आहेत. चोवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी संपाची नोटीस महाराष्ट्र शासनाला दिली होती, तथापि शासनानं अजूनपर्यंत त्याच्यावर चालढकल केली आहे, कोणताही निर्णय घेतलेला नाही. जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. आमचे कर्मचारी हे तीस तीस वर्ष, बत्तीस वर्ष, चाळीस वर्ष कोणी कोणी सेवा करतात आणि शेवटी त्यांना पेन्शन मिळत नाही, त्यामुळे कौटुंबिक नुकसान होते. त्यामुळे शासनानं पहिल्यांदा आम्हाला पेन्शन द्यावी, जुनी पेन्शनची मागणी मान्य करावी आणि सर्वांना न्याय द्यावा, ही आमची पहिली वैयक्तिक मागणी आहे.
आज आम्ही ग्रामसेवक स सर्व संघटना संघ यांच्या वतीनं गुरुवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून जुनी पेन्शन मागणीबाबत शासनानं जो लेखी कोणताही निर्णय न घेतल्यामुळं आम्ही आज आजपासून बेमुदत संपावर जात आहे. जोपर्यंत शासन कोणताही निर्णय लेखी स्वरूपात आम्हाला देत नाही व संघटना पातळीवर, सर्व संघटना पातळीवर आमचा जर कोणता निर्णय होत नाही तोपर्यंत आज आजपासून जुनी पेन्शन मिळण्याबाबत आम्ही सर्वजण बेमुदत संपावर जात आहोत आणि आम्ही पंचायत समिती या ठिकाणी पूर्ण वेळ इथं थांबून संप हा पूर्ण करणार आहोत.